नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. हे प्रश्न आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने सुद्धा खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. प्रिव्हियस सेशनमध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास याचा थेरिकल भाग आपण अभ्यास केलेला आहे आणि याच भागावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या सगळ्यांना इम्पॉर्टंट ठरणार आहे ते आज आपण बघूया. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 2 इतिहास या विषयातून जर आपण टार्गेट करीत आहात सो आपल्या सगळ्यांसाठी डेली बेसिसवर लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स अवेलेबल आहे. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ, सरावासाठी MCQs आहे, वीकली टेस्ट अवेलेबल आहे आणि पेपर 1 हे पेपर 2 वर फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो महाराष्ट्र सेट परीक्षा याच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करण्याची फीस 12,000 आहे. यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो प्रश्न आन्सर आपल्याला आज बघायचा आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण ही सिरीज आहे बरं. बघा, प्रश्न आहे, तत्वबोधिनी सभेची स्थापना कोणी केलेली आहे? A Derozio, B Debendranath Tagore, C M G Ranade की डी केशवचंद्र सेन. सो तत्वबोधिनी सभा स्थापन केलेली आहे देवेंद्रनाथ टागोर यांनी. हे तत्वबोधिनी सभेचे संस्थापक आहे. तत्वबोधिनी सभा जी आहे, तत्वबोधिनी सभेची स्थापना 1839 मध्ये झालेली आहे. सो ही जी सभा आहे, बंगालमधील तत्वबोधिनी पत्रिका सुद्धा इथून निघताना आपल्याला दिसून येतं. आणि लक्षात घ्या, देवेंद्रनाथ टागोर यांनी ब्रह्म समाजाला नवजीवन दिलेलं आपल्याला दिसून येतं. यानंतर आपल्याला दिसून येतं पर्टिक्युलर या क्रांतिकारी जे मुवमेंट्स आहे, आपली चळवळी जी आहे त्या संबंधित प्रश्न आहे. चितगाव आरमोरी छापा, बी आहे काकोरी कट प्रकरण, सी आहे मध्यवर्ती विधानसभेवर बॉम्ब प्रकरण आणि डी आहे सार्जंटचे हत्या प्रकरण. दुसरा जो गट आहे त्यामध्ये 1925 ऑप्शन ए, ऑप्शन बी आहे 1927, ऑप्शन सी आहे 1930 आणि ऑप्शन डी आहे 1929. ठीक आहे. सो यासाठी आपल्याला ABCD म्हणजे 3124 असं ऑप्शन ए आहे, ऑप्शन बी आहे 4132, ऑप्शन सी आहे 3142 आणि ऑप्शन डी आहे 1342.
42. So very correct C आहे. कशा पद्धतीने तर बघा, हे काकोरी आरमोरी जी झालेली आहे 1930 मध्ये झालेली आहे. ठीक आहे, सो इथेही दिसून येतं आणि इथेही. ठीक आहे, त्यानंतर काकोरी प्रकरण 1925. ओके, सो ऑब्व्हियसली इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा. Then मध्यवर्ती विधान सभा बॉम्ब प्रकरण जो आहे 1929 आहे बरोबर. ठीक आहे, त्यामुळे इथे आपल्याला हा रॉंग दिसून येते, त्यामुळे सी. सार्जंटची हत्या आपण कधी बघतो तर 1927ला. ठीक आहे, सो अशा प्रकारे very correct answer obviously C आहे. नेक्स्ट आहे, केसरी या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? A Lala Lajpat Rai, B Aurobindo Ghosh, C Bipin Chandra Pal की D Bal Gangadhar Tilak. So obviously केसरीचे आपल्याला दिसून येतं बाल गंगाधर टिळक होते. पहा काय व्हायचं, गोपाळ गणेश आगरकर हे केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. ठीक आहे, केसरी वृत्तपत्र मराठी भाषेतून आणि बाळ गंगाधर टिळक यांनी 1881 मध्ये हे स्थापन केलेलं, केसरी आणि मराठा म्हणून. ठीक आहे, केसरी मराठी ट्रस्टद्वारे प्रकाशित व्हायचं आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर, बाळ गंगाधर टिळक यांनी याला सुरुवात केलेली आपल्याला दिसून येतं. आता पहिले जर विचारले तर नक्कीच तुम्हाला काय द्यावं लागेल ऑप्शन मध्ये, गोपाळ गणेश आगरकर नाही है ना. हे तीनही जे सॉरी चारही जे आपण ऑप्शन बघत आहोत या चारही ऑप्शन मध्ये आपल्याला गोपाळ गणेश आगरकर नाही आहे. ठीक आहे, पण लक्षात घ्या केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचा संबंध बाळ गंगाधर टिळक यांच्याशी आहे, त्यामुळेच आपण इथे डी केलेलं. पण केसरीचे पहिले संपादक गोपाळ गणेश आगरकर आपल्याला दिसून येतं आणि ऑब्व्हियसली विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांनी हे सुरू केलेलं आहे केसरी आणि मराठा. ओके, चला समोर आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? A Dadabhai Naoroji, B Rashbehari Ghosh, C Badruddin Tyabji आणि डी आहे ॲनी बेझंट. ठीक आहे, सो इंडियन नॅशनल काँग्रेसचं सुरत अधिवेशन कधी होतं तर 1907 मध्ये होतं, फर्स्ट ऑफ ऑल. ठीक आहे, कारण सुरतचं अधिवेशन याला खूप महत्व आहे, कारण सुरतची फूट असं देखील आपण म्हणतो. का बरं महत्वाचं आहे? कारण जहालवाद आणि मवाळवाद या दोघंही गटांमध्ये पहिल्यांदा फूट पडलेली ती म्हणजे सुरतच्या अधिवेशनामध्ये, त्यामुळे सुरतचं अधिवेशन महत्वाचं आहे आणि याची अध्यक्षता केलेली आहे रासबिहारी घोष, ऑप्शन बी. ठीक आहे, चला पहिलं अधिवेशन कधी होतं? 1885 ला होतं. कुठे? मुंबई येथे. अध्यक्ष कोण असतं? वोमेश चंद्र बॅनर्जी. दुसरं अधिवेशन 1886 कलकत्ता येथे भरतं आणि याचं अध्यक्षता दादाभाई नौरोजी करतात. तिसरं अध्यक्ष 1887 ला भरतं मद्रासला. अध्यक्ष आहे बदरुद्दीन तय्यबजी, पहिले मुस्लिम अध्यक्ष.
चौथे अधिवेशन 1888 ला भरतं अलाहाबाद येथे आणि अध्यक्ष जॉर्ज ह्यूल पहिले इंग्लिश अध्यक्ष आहे बरोबर. ठीक आहे. Then 1893 Calcutta अधिवेशन, रहीमतुल्ला सहाणी असतात. वंदे मातरम जे आहे हा PYQ प्रश्न मला वाटतं विचारलेला आहे. ठीक आहे, हे वंदे मातरम प्रथमतः कोणत्या अधिवेशनात गायले गेले? ठीक आहे, सो हे कलकत्ता अधिवेशन आहे आणि हा प्रश्न 24 मध्ये विचारलेला आहे. 1907 ला होतं सुरत अधिवेशन, ज्याची अध्यक्षता रासबिहारी घोष करतात आणि काँग्रेसमध्ये आपण बघतो उदारवादी आणि ज्याला जहालवाद आणि मवाळवाद आपण म्हणतो त्यांच्यामध्ये प्रथमतः फूट येथे पडलेली आपण बघतो. यानंतर आहे ब्रिटिश सरकारला गोलमेज परिषद बोलावण्याची सूचना कोणी केली? ठीक आहे, ए लॉर्ड बटलरने, बी आहे लॉर्ड वेवेल, सी आहे जॉन सायमन की डी लॉर्ड डफरीन. ओके, ब्रिटिश सरकारला गोलमेज परिषद बोलावण्याची सूचना कोणी केलेली आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, so obviously very correct answer सायमनने, है ना. 1928 मध्ये भारत सरकार कायदा 1919 आपल्याला दिसून येतं, ज्याला मॉन्टेगू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आपण म्हणतो आणि या कायद्याचं पुनर्अवलोकन करण्यासाठी सायमन कमिशनचं गठन होईल. कारण काय होतं, 1919चं जे मॉन्टेगू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आहे या कायद्यानुसार दर जे आहे 10 वर्षांनी त्याला रिव्ह्यू एक प्रकारे समीक्षा केली जाईल. ठीक आहे, यातूनच पंतप्रधान स्टॅनले बाल्डविन यांनी नेमलेल्या आयोगाने कोणतेही भारतीय सदस्य, कारण सायमन कमिशनचा आपण बहिष्कार बघतो आणि सायमन कमिशनचा बहिष्कार का बरं होतं, कारण सायमन कमिशन मध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता, त्यामुळे सायमन कमिशनचा बहिष्कार करण्यात आलेलं. परिणामी मोहम्मद अली जिना यांच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग गटाने जे आहे यावर बहिष्कार घातलेला आपल्याला दिसून येतं. आणि 1928 मध्ये जेव्हा सायमन कमिशन मुंबईला येतं तर सायमन गो बॅकचे नारे सुद्धा देण्यात येतं. सो हे संपूर्ण घटनाक्रम मॉडर्न हिस्ट्रीचा आपल्याला दिसून येतं. समोर बघा गाथा आहे, म्हणजे एक ग्रुप आपल्याला दोन पियर्स मध्ये सांगायचा आहे. गाथा, आख्यायिका, सी आहे इतिवृत्ती आणि डी आपल्याला दिसून येतं वंश. आता ऑब्व्हियसली हे प्राचीन जे आपण इतिहास अभ्यास करतो ह्या प्राचीन इतिहासाच्या टर्मॉलॉजी आहे. ठीक आहे, प्राचीन इतिहासाची हे काय आहे टर्मॉलॉजी आपल्याला दिसून येतं. बरोबर, इथे बघा अनादर साइड म्हणजे ग्रुप बी काय आहे, ऐतिहासिक कथा, घटना, शाही वंशावळी आणि नायक प्रशंसा. ऑब्व्हियसली 4 ग्रुप दिलेले आहे. ठीक आहे, गाथा का बरं म्हणतो, कारण हे नायक यांच्या प्रशंसा, जे महानायक आहे त्यांची प्रशंसा केलेली असतं. म्हणजे ए साठी 4 कुठे दिसतं बघा, हे दोनही ऑप्शन स्किप करून द्या. ठीक आहे, आता ए आणि डी मधून चूज करायचं आहे.
यानंतर आहे अख्खायना. अख्खायना आपल्याला ऐतिहासिक कथा, ठीक आहे, आख्यायना याला म्हटलं जातं, त्यामुळे ऑब्व्हियसली ए, सो ऑब्व्हियसली दोनही ठिकाणी आहे. आता इतिवृत्ती काय आहे, तर इतिवृत्ती म्हणजे घटना असतात. काय आहे? सो ऑब्व्हियसली इथे 3 दिलेला आहे, त्यामुळे हेही आपलं स्किप होतं. वंश काय आहे? वंश म्हणजे शाही वंशावळी. So obviously very correct answer is A. Okay, चला नेक्स्ट. खालीलपैकी कोणते बौद्ध कार्य आहे, म्हणजे बुद्ध संबंधित, बौद्ध धर्म संबंधित रिलेटेड आपल्याला वर्क दिसून येतं. ए रघुवंश, बी महावंश, सी हरिवंश की शशीवंश. सो ऑब्व्हियसली बुद्ध संबंधित आपल्याला महावंश दिसून येतं. हे पाली भाषेत लिहिलेलं एक काव्य आहे. त्या श्रीलंकेच्या राजाचं वर्णन केलेलं आहे आणि सोबतच आपल्याला पाहायला मिळतं की यामध्ये जे आहे, ओके ओके ठीक आहे, यामध्ये आपल्याला काय दिसून येतं, महावंश आपल्याला जे आहे जे महान इतिहास अशा प्रकारचं आपल्याला दिसून येते याचा अर्थ, आणि हे पाली भाषेत आहे. ओके, नेक्स्ट आहे अब्दुल कादिर बदायुनी, म्हणजे ऑब्व्हियसली हे मध्यकालीन इतिहास आपण अभ्यास करतो है ना. सो या मध्यकालीन इतिहासाचा आपल्याला काय दिसून येतं, जे आपले लेखक आहे है ना, आणि लेखक आणि त्यांचं जे महत्त्वपूर्ण लिखाण, जसं विद्यार्थी मित्रांनो ancient history आपण अभ्यास करतो आणि ancient history चं जे काही साहित्यिक स्रोत आहे है ना, ते महत्त्वाचं आपल्यासाठी ठरतं. सेम त्याचप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं की मध्यकालीन असू द्या किंवा आधुनिक इतिहास असू द्या, यामध्ये जे बुक लिस्ट आहे आणि त्याचं रायटर, ठीक आहे, हा प्रश्न इथे देखील आपल्याला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो बघा, Abdul Qadir Badayuni, B Ziauddin Barani, C Yahya Ahmad Sirhindi आणि फोर्थ मध्ये आहे अब्दुल हमीद लाहोरी. अनादर साइड मध्ये या रचना दिलेल्या आहे, ठीक आहे, तारीख ए फिरोज शाही, मुतखब उल तवारीख आणि पादशाह नामा आणि फोर्थ आहे तारीख ए मुबारक शाही. सो इथे ऑब्व्हियसली खूप सारे ऑप्शन आहे ABCD च्या फॉर्म मध्ये, म्हणजे 4 ऑप्शन दिलेले आहे. सो बघा, अब्दुल कादिर बदायुनीची रचना आपल्याला पादशाह नामा दिसून येतं, तर इथेही आहे, ठीक आहे, इथेही आहे, इथेही, म्हणजे सी कट करून द्या. नेक्स्ट आहे जियाउद्दीन बर्नी, ऑब्व्हियसली यांचं तारीख ए फिरोज शाही फेमस रचना आहे, तर इथेही दिसतं, हेही स्किप करा, इथे नाही, ठीक आहे. सो ए आणि डी सोबत जाऊया. समोर बघा, ठीक आहे. याहिया अहमद सरहिंदी जे आहे त्यांचं तारीख ए मुबारक शाही आहे. तर सी साठी 4 इथे नाही. ठीक आहे, याला सुद्धा कट करा. अब्दुल हमीद लाहोरी जे आहे त्यांचं मुतखब अल तवारिक नावाचा ग्रंथ आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे व्हेरी करेक्ट आन्सर इथे काय आहे आपलं? ए आहे. चला, सो आणखीन प्रश्न डिस्कस करूया. जसं नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय चळवळीचे आर्थिक व्यासपीठ देणारे इतिहासकार होते. A K P Jaiswal, B R K Mukherjee, C G D Sardesai की डी RC Dutt. तर इथे लक्षात घ्या, हा जो प्रश्न आहे इतिहास लेखन शास्त्र याशी रिलेटेड आहे. ओके, सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर रमेशचंद्र दत्त. ठीक आहे, RC Dutt. चला, सो 1899 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आपल्याला दिसून येतं रमेशचंद्र दत्त यांचा जन्म कलकत्ता येथे झालेला आपल्याला दिसून येतं आणि यांनी जे आहे पुस्तक लिहिलेलं आहे बंगाल पॅट्रिक नावाचं. ठीक आहे, सो अशा प्रकारे डी. नेक्स्ट आहे, मार्क्सवादी इतिहासकार ज्याने तुलनात्मक पद्धत आणि आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन वापरला ऐतिहासिक अभ्यासासाठी, ते कोण होते? A R S Sharma, B आहे रोमिला थापर, सी डी डी कोसंबी की डी इरफान हबीब. सो मार्क्सवादी इतिहासकार. ठीक आहे, मार्क्सवादी इतिहासकारांमध्ये काही नावे लक्षात घ्या. सो ऑब्व्हियसली मार्क्सवादी इतिहास लेखनामध्ये डी डी कोसंबी यांनी हा दृष्टिकोन जे आहे ऐतिहासिक अभ्यासासाठी तुलनात्मक आणि आंतरविद्याशाखी म्हणजे पर्टिक्युलर एका विषयाचं इतर विषयाशी काय असतं, कोरिलेशन असतं. ठीक आहे, सो डी डी कोसंबी आपल्याला दिसून येतं. मार्क्सवादी इतिहास लेखन आपल्याला दिसून येतं की मुख्यतः सामाजिक वर्गाची केंद्रीयता, वर्ग विभाजित सामाजिक उत्पादनाचे सामाजिक संबंध जे एकमेकांविरुद्ध संघर्ष करतात आणि ऐतिहासिक परिणाम ठरण्यात आर्थिक मर्यादा याचा समावेश होतो. म्हणजे वर्ग संघर्ष यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मार्क्सवादी इतिहास लेखनामध्ये विकास मार्ग बदलला आहे. मार्क्सवादी इतिहास लेखनामध्ये पश्चिम सोव्हिएत युनियन, भारतात तसेच पॅन आफ्रिकनवादी आफ्रिकन अमेरिकन परंपरा विशिष्ट प्रादेशिक आणि राजकीय परिस्थितीशी वेगवेगळ्या प्रकारे जुळवून घेत असलेल्या अनोखे मार्ग आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी. समोर आहे, खालीलपैकी कोणते काम बिपिन चंद्रांचे नाही? ठीक आहे, ए आर्थिक राष्ट्रवादांचा उदय, बी आपल्याला दिसून येतं भारतातील राष्ट्रवाद आणि वसाहतवाद, सी आहे भारतीय इतिहासाचा अर्थ लावणे की ऑप्शन डी आधुनिक भारतातील जातीयवाद. ठीक आहे, सो विपिन चंद्र यांचे कार्य नाही ते म्हणजे भारतीय इतिहासाचा अर्थ लावणे. ठीक आहे, त्यामुळे आपण जाऊया ऑप्शन क्रमांक सी सोबत. चला नेक्स्ट प्रश्न, हे पूर्णतः आपल्याला विपिन चंद्र पाल यांच्याविषयी इन्फॉर्मेशन आपल्याला दिसून येतं की सुरुवातीला कलकत्ता येथील प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. शिक्षण पूर्ण न होऊ शकले आणि त्यांनी मुख्याध्यापक म्हणून कार्य केले. नंतर सार्वजनिक ग्रंथालय यामध्ये ग्रंथपाल झाले. ठीक आहे, सो यामध्ये राजकीय दिग्गजांशी यांची भेट झालेली. ठीक आहे, सो त्यांच्या संवादातून त्यांनी व्यवसाय सोडून सक्रिय राजकारणात उतरण्याची प्रेरणा मिळाली. यामध्ये लाला लाजपत राय, बाल गंगाधर टिळक, अरविंद घोष यांच्या विचाराशी खूप प्रभाव त्यांना पडलेला आपल्याला दिसून येतं. सो 1898 मध्ये तुलनात्मक धर्मशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी इंग्लंडला प्रयाण केले, म्हणजे गेले तिथे. एक वर्षाचा आत भारतात परतल्यानंतर स्वातंत्र्याच्या लढ्यात ते गुंतले. ठीक आहे, भारतीयांमध्ये स्वराज्य या संकल्पनेचा पुरस्कार करण्यास त्यांनी सुरुवात केली है ना. हा, लाला लाजपत राय आणि लोकमान्य टिळक यांच्या बरोबरीने राष्ट्रवादाच्या अतिरेक स्वरूपात प्रचार केला. ब्रिटिश वस्तूंचं किंवा दुकानावर बहिष्कार टाकणे. ठीक आहे, सो अशा प्रकारचं आपल्याला त्यांचं दिसून येते. या व्यतिरिक्त काही वृत्तपत्रांचं संपादन सुद्धा केलेलं आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, चला, सो हे संपूर्णतः आपल्याला दिसून येतं विपिन चंद्र पाल यांच्याविषयी हे डिटेल इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोण सबल्टर्न इतिहासकार नाही? ए आहे शाहिद अमीन, बी आहे दीपेश चक्रवर्ती, सी ज्ञान पांडे की डी SC Roy Chaudhari. ठीक आहे, सबल्टर्न थेरीज हा पर्टिक्युलर असा टॉपिक आहे जे PYQच्या रूपामध्ये आपल्याला विचारलेला आहे. सो सबल्टर्न इतिहासकार कोण नाही? सो ऑब्व्हियसली SC Roy Chaudhari हे सबल्टर्न इतिहासकार नाही. ओके, नेक्स्ट आहे युनेस्कोचा मुख्यालय कुठे आहे? ए पॅरिसला, बी हेग, सी जिनिव्हा की डी व्हिएना. सो ऑब्व्हियसली आपल्याला युनेस्को जे आहे याचं मुख्यालय दिसून येतं पॅरिसला आहे. ठीक आहे, सो युनेस्कोमध्ये आपण बघतो की पूर्ण स्वरूप जे आहे संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना आहे. ठीक आहे, चला, हे युनायटेड नेशन संस्थेचं एक विशेष एजन्सी आहे जी प्रत्येक मुलांचं योग्य शिक्षण आहे याची खात्री करते. ती राष्ट्रांमध्ये सांस्कृतिक शांतता राखण्याचं कार्य करते.
युनेस्को हे संयुक्त राष्ट्रामध्ये UN आंतरराष्ट्रीय सहकार्याद्वारे जागतिक सहकार्य किंवा सौहार्द वाढवणे, सुरक्षिततेचं रक्षण करण्याचे प्राथमिक उद्दिष्ट आपल्याला दिसून येतं. शिक्षण, कला, विज्ञान, संस्कृती त्यांच्या सदस्यमध्ये 193 सदस्य राष्ट्र आणि 12 सहयोगी सदस्य आणि अशासकीय, आंतरशासकीय आणि खाजगी संस्थांच्या भागीदारींचा समावेश होतो. पॅरिस फ्रान्समधील युनेस्को यांचं प्रादेशिक कार्यालय आहे, मुख्यालय आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपल्याला युनेस्को दिसून येतं. सो खालीलपैकी कोणता जैन लेखक नाही? A Hemchandra, B Haribhadra, C Siddhisena की डी अमरसिंग. सो जैन कोण नाही आहे? अमरसिंग नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी सोबत आपण जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील इंग्रजी शिक्षणाचा मॅग्ना कार्टा याला मानला जातो. ए मेकॅले यांची minutes, B Wood dispatch, C Hunter कमिशनचा अहवाल की डी 1904चा विद्यापीठ कायदा. सो आपण बघतो की वूड डिस्पॅच 1854ला येतं, हंटर कमिशन 1882चा येतं आणि रेले कमिशनच्या रिकमेंडेशनवर 1904ला विद्यापीठ कायदा येतो. हा सुद्धा आपल्या आधुनिक भारताच्या इतिहासाचा एक पार्ट आहे आणि इंग्रजी शिक्षणाचा Magna Carta obviously option B Wood dispatch याला म्हटलं जातं. चार्ल्स वूड हे आपल्याला दिसून येतं. वूडचा खलिता येतं 1854ला. ठीक आहे, त्यामध्ये एज्युकेशन रिलेटेड आपल्याला रिकमेंडेशन जे आहे केलेला दिसून येतं आणि यामध्ये महाविद्यालयीन स्तरावरील शिक्षणासाठी इंग्रजी हे माध्यम निवडलेले आपल्याला दिसून येतं. त्यामुळे वूड डिस्पॅच हा भारतातील इंग्रजी शिक्षणाचा मॅग्ना कार्टा मानला जातो आणि मेकॅले यांनी पहिल्यांदा जे रिपोर्ट दिलेली त्यामध्ये इंग्रजीला सपोर्ट केलेलं सुद्धा आपण बघतो. यासमोर आहे चीन भारत युद्ध कधी झालेलं, कोणत्या वर्षी झाले? A 1962, B 1965, C 1964 की डी 1966. सो चीन भारत युद्ध आपल्याला दिसून येतं कधी झालेलं आहे? ऑब्व्हियसली 1962ला. ओके, चला नेक्स्ट आहे, हिंदू पॉलिटी हा ग्रंथ कोणी लिहिला? A G S Sardesai, B K P Jaiswal, C J N Sarkar आणि डी आहे कृष्ण स्वामी अयंगार. है ना, Hindu polity. So obviously Hindu polity हे के पी जयस्वाल यांचा ग्रंथ आहे. नेक्स्ट आहे, मिश्र वसाहतवाद प्रणालीद्वारा सादर केली गेली. ए अल्मेडाद्वारा, बी अल्बुकर्क, सी कॅब्राल की D Vasco da Gama. So मिश्र वसाहत जे आहे ऑब्व्हियसली अल्बुकर्क यांच्याद्वारे सुरू करण्यात आलेली. ठीक आहे, युरोपियनचं आगमन या भागात आपण हे बघितलेलं आहे.
फिलोलॉजी हा अभ्यास आहे कशाचं? नाण्यांचं, भाषांचं, चिन्हांचं की तत्वज्ञानाचं? सो फिलोलॉजी जे आहे ऑब्व्हियसली भाषांचा अभ्यास आपल्याला दिसून येतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य आहे. The author of What is History, इतिहास म्हणजे काय? ठीक आहे, what is history कोणाचं लेखन आहे? हा सुद्धा प्रश्न इतिहास लेखन शास्त्राशी रिलेटेड आहे. So A R G Collingwood, B E P Thompson, C आहे ई एच कार की D Hegel. So obviously What is History हे आपल्याला दिसून येतं की ई एच कार यांचा हा लिखाण म्हणू शकता. ठीक आहे, ग्रंथ आपल्याला दिसून येतं. पॅलिओग्राफीचा अभ्यास कशा म्हणजे काय? पॅलिओग्राफीचा अभ्यास म्हणजे काय? शिलालेखांचा होतो यामध्ये, बी शिलांचा होतो, जुने हातांचे लेखन यामध्ये अभ्यासलं जातं की जीवाश्मांचा अभ्यास होतो. सो ऑब्व्हियसली यामध्ये जे आहे जुने जे लेखन आहे त्याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला पॅलिओग्राफी असं म्हटलं जातं. नेक्स्ट, इंडियन मॅकियावेली म्हणून कोणाला ओळखलं जातं? ए कालिदास, बी कल्हण, सी कौटिल्य की डी बिल्हण. इंडियन मॅकियावेली कौटिल्य यांना ओळखलं जातं. ठीक आहे. सो नेक्स्ट आहे, राजतरंगिणीचा इतिहास संबंधित आहे. कल्हण यांची रचना आहे राजतरंगिणी, है ना, याचा संबंध कशाशी आहे? A Mathura, B Magadh, C Jodhpur की डी काश्मीर. ऑब्व्हियसली कल्हण यांची रचना राजतरंगिणी आपल्याला दिसून येतं आणि या राजतरंगिणीमध्ये काश्मीरचा इतिहास वर्णन केलेला आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर आहे. फतवा ए जहादारी यात लिहिलेले आहे कोणत्या भाषेत आहे? अरबीमध्ये, बी हिंदीमध्ये, सी पर्शियन की संस्कृत. ऑब्व्हियसली हे आपल्याला पर्शियनमध्ये दिसून येतं. ठीक आहे. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आपण बघितलेले आहे. सो आतापर्यंत महाराष्ट्र सेट इतिहास याच्या नवीन बॅचला आपण जॉईन केलेलं नाही तर नक्की जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या सेशन्समध्ये आपल्याला याचा फायदा होईल आणि येणारी परीक्षा आपण क्वालिफाय करू शकतो. सेशनला अशाच प्रकारे बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही क्वेरीज असेल तर नक्कीच माझ्याशी संपर्क करा. Thank you so much.